हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? छान असाल, मला तर वाटतंय मस्त असाल. Sunetra's Lifestyle या चॅनेलवर आपले काही केल्या म्हणजे माझ्याकडून काय म्हणतो व्लॉगिंग होत नाही आहे. आता त्याची कारणं पण तुम्हाला सांगते आणि प्रयत्न चालू आहेत हे पण तुम्हाला सांगते. आजच्या व्हिडिओमध्ये काही नाही आहे, फक्त थोड्याशा मनमोकळ्या गप्पा आहेत, बाकी काहीच नाही आहे. असं की तुम्हाला मी मोटिवेशन देईन किंवा काय देईन असं मला वाटत नाही आजच्या व्हिडिओमध्ये. मात्र तुमच्याशी कनेक्ट राहण्यासाठी अगदी म्हणजे मला काल पहिलाच कमेंट होता की किमान गप्पा मारायला तरी 5 मिनटं या चॅनलवर येत जा. आणि मला माहिती आहे तुम्ही माझी वाट बघत असता. कसं आहे, आपण इंडियन मॉम सुनेत्रा किंवा दुसरं कुठलंही चॅनल असेल त्याच्यावर आपण फक्त उपाय, रेमेडी, सेवा सांगतो आणि आपलं मग पर्सनल कनेक्शन होत नाही. ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत, दादा लोक आहेत, ते जे बघत आहेत, पर्सनल कनेक्शन होत नाही की ताईंचं सध्या काय चाललंय, ताई नीट आहेत का, त्या बऱ्या आहेत का, की इतक्या जणांना काळजी असते की DMमध्ये, व्हॉट्सअपमध्ये, कमेंटमध्ये मला ती इतकी जाणवून येते ना की ताई तुम्ही बऱ्या आहात ना, व्हिडिओ नंतर करा चालेल, पण तुम्ही तुमची काळजी घ्या. हे शब्द ना मला खूप तुमच्यासाठी मोटिवेट करतात आणि कितीही त्रास होत असला ना तरी असं वाटतं नाही उठून बसावं आणि व्हिडिओ करावा, कारण मला बघणारे काही लोक मोजके लोक आहेत, पण ते माझी नित्य नियमानं वाट बघतात. सगळ्यात पहिला कमेंट असतो या चॅनेलवर, मला त्या ताईचं नाव आठवत नाहीये, फक्त शेवट आठवतो, आत्मा मालिक. बघा तुम्ही याही व्हिडिओच्या खाली पहिला कमेंट येईल, त्या शेवटचं वाक्य लिहितात आत्मा मालिक, एक गुलाबाचं फुल आणि नमस्काराचा फोटो असतो. इतके सुंदर कमेंट करतात की त्या ताईंसाठी त्यांना काल वाटलं मी हिंदी चॅनल एक आपलं चालू झालंय आता, सुनेत्राज रेमेडी हिंदी. कारण काय तुम्हाला सांगते, ते चॅनल स्वामींची गाथा हे होतं, ते मी कन्व्हर्ट केलं आहे सुनेत्राज रेमेडी हिंदी. त्याचं कारण तुम्हाला सांगते, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या भरपूर आहे, नाही असं नाहीये, पण महाराष्ट्राच्या बाहेर जर आपले व्हिडिओ जायचे असतील तर आपली मराठी भाषा ही त्या लोकांना कळत नाही. आणि मला तसे खाली कमेंट येतात की प्लीज हिंदी किंवा इंग्लिशमध्ये व्हिडिओ करा. आता इंग्लिश इतकं तर आपलं चांगलं असू शकत नाही की आपण अगदी करेक्ट ते भाषा, ते शब्द, त्याला मला रोज गुगल सर्चिंग करावं लागेल, ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, आणि इतकं माझ्याकडून शक्य नाहीये. हिंदी भाषा मला बऱ्यापैकी जमते, मोडकी तोडकी जमते, परफेक्ट जमायला म्हणजे व्हिडिओ करत जाईन करत जाईन तसे 6 महिन्यात माझी भाषा नक्की सुधारेल आणि सुधारण्याचा मी प्रयत्न देखील करेन. त्यामुळे सुनेत्राज रेमेडी हिंदी हे चॅनेल ज्यांनी परदेशात सुद्धा आपले व्हिडिओ बघितले जातात, ते मला UKमध्ये वगैरे कमेंट्स येतात, आपल्या वस्तू UKपर्यंत गेलेल्या आहेत, दुबईमध्ये गेलेल्या आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये आत्ता आपल्या मूर्ती गेलेल्या आहेत स्वामी समर्थांच्या.
यावरूनच कळतं की आपले व्हिडिओ किती लांबपर्यंत जातात. आणि मग माझंही कर्तव्य बनतं की त्यांना माझी जी भाषा आहे, आपली जी भाषा आहे मराठी, ती कन्वर्ट करून हिंदीमध्ये त्यांना ते सांगावं. त्यामुळं खूप प्रयत्न करतेय. संध्याकाळची थोडीशी मनातल्या मनात हिंदीमध्ये बोलते मी, की समजा आता एखादा शब्द असेल, आजच्याच व्हिडिओमध्ये बघा तमालपत्राला काय म्हणतात हिंदीमध्ये हे मला काही केलं आठवत नव्हतं, पण आठवलं, 1-2 मिनिटात आठवलं की तेजपत्ता म्हणतात. असे अनेक शब्द आहेत की त्याला पटकन काय म्हणावं ना हे सुचत नाही आणि मग सुचता सुचता सुचत जातं. एकदा बोलायला लागले, फक्त जो आपला टोन असतो मराठी लोकांचा एक वेगळा आणि हिंदी लोकांचा एक वेगळा असतो. आणि आपल्या शब्द म्हणजे माझ्या शब्दांना जी धार आहे मराठीमध्ये ती तेवढी स्पष्ट उच्चार माझे हिंदीमध्ये होऊ शकत नाहीत. पण मी इतका प्रयत्न करणार आहे त्या चॅनलसाठी, इतका करणार आहे की एक दिवस आपलं चॅनल संपूर्ण जगभर पसरलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि बघूया महाराज कधी पूर्ण करतात. अजून एक तुम्हाला सांगते, आत्ता जेवढे जण माझे व्हिडिओ बघत आहात त्या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती करते की जे आत्ता चॅनल तुम्ही बघत आहात Sunetra's Lifestyle, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला लवकरात लवकर याच्यावर 100K पूर्ण करायचे आहेत आपल्या चॅनलवर. आणि फार अगदी 10-15 हजार लोकांचीच कमी आहे, खूप पण कमी नाहीये, कारण मला सिल्वर बटन पुन्हा एकदा मिळवायचं आहे आणि मला तुम्ही ते मिळवून द्याल ह्याची मला खात्री आहे. तुम्ही मला मिळवून द्याल, कारण म्हणजे मी डिझर्व करते असं नाही म्हणत मी, त्यासाठी मी स्वतःला मोठी नाही समजत, पण तुम्ही मला ते मिळवून द्याल अशी मी नक्की आशा व्यक्त करते. कारण तुम्हाला माहिती आहे माझं जे पहिलं सिल्वर प्ले बटन आहे, जीवापाड मी त्या सिल्वर बटनवर प्रेम करते. म्हणजे कितीही म्हणा की 100K subscriber पूर्ण होणं हे प्रत्येक युट्यूबरसाठी एक खूप मोठं स्वप्न असतं. एक एक सबस्क्रायबर जोडण्यासाठी आपण कष्ट केलेले असतात. आज 6 लाखापर्यंत आपलं चॅनल पोचलेलं आहे. अर्थातच ते 1 मिलियन पर्यंत पण जाईल, मला खात्री आहे. मला गोल्डन बटन सुद्धा मिळेल. तुमची कृपा अशीच राहिली तर आपल्याला डायमंड बटन सुद्धा मिळेल. पण जी पहिली पहिली वस्तू असती किंवा जी पहिली भेट असती ती आपल्यासाठी अनमोल असती आणि ती मला मिळत नाहीये. म्हणजे मी मागण्याचा पण प्रयत्न केला पण मला मिळत नाहीये. त्यामुळे आता तुम्ही सगळेजण मला इतकं प्रेम द्या, इतका व्हिडिओ इतक्या जणांना सबस्क्राईब करायला लावा की या चॅनलवर आपले 2025 मध्ये, मी असं नाही म्हणत 2 दिवसात 3 दिवसात, या अखंड 2025 मध्ये आपले 100K subscriber पूर्ण करण्याचं काम मी तुम्हाला देते की एक ताईची रिक्वेस्ट म्हणून आपण या चॅनलवर व्हिडिओ तर आणणारच आहोत. असं नाही की मी व्हिडिओ आणणार नाहीये. सध्याचं माझं लाईफ खूप बिझी म्हणाल किंवा खूप विचित्र झालेलं आहे की मी तुम्हाला काही गोष्टी करायच्या असून दाखवू शकत नाही. रोज ठरवते, रोज रात्री झोपताना स्वतःला मोटिवेट करते की उद्या मी या चॅनलवर व्लॉग टाकणार आहे, पण घडतं त्याच्या उलट नेमकी. आता काल रात्री पण शूटिंग करायला घ्यावं म्हटलं, तोपर्यंत ओवीचे प्रोजेक्टचं निघालं की तिला ते भरपूर काय काय साहित्य आणायचं होतं. मग राजवाड्यावर म्हणजे आईच्या इकडे गेलो, ते सगळं घेतलं, आईच्या इथं गेले, तिथनं मग यायला 9 वाजले, त्याच्या पुढं मग स्वयंपाक आणि मग ते सगळं राहून गेलं. सकाळी सुद्धा म्हटलं करूया, तर ओवीचं ते चालूच होतं, त्याच्यात तिला मदत करायची होती कारण तिला ते आजच्या शाळेत दाखवायचं होतं. आणि मग मी केला, म्हणजे आज काहीतरी स्वयंपाक करताना थोडंसं दाखवूया म्हटलं होतं आवराआवरी, पण आज गुरुप्रतिपदा, मग ती पूजा, मग ते तिथं ट्रायपॉड लावणं हे मला आजही शक्य झालं नाही. असं मी रोज ठरवते आणि रोज ते राहतं, त्यामुळं प्रयत्न तर मी करणार आहे. पण सध्या मी तुम्हाला माझं अगदी स्पष्ट मत सांगते की मी काही गोष्टीतनं इतकी प्रखरपणे आता बाहेर पडायला शिकतेय की या गोष्टी आपल्या आयुष्यात आता नाही आहेत आणि त्यासाठी आता माझं मन तयार आहे. म्हणजे स्ट्रॉंग कसं व्हायचं हे मी आता आहेच, मी ऑलरेडी मी स्ट्रॉंग आहे, पण काही व्यक्ती कसं आहे त्याचा गैरफायदा घेतात की हिलाच आपली गरज आहे, हिलाच आपली गरज आहे, तर ते मला आता होऊन द्यायचं नाहीये. मी जेवढी ज्या काही आपल्याकडून चुका होतात, माणूस म्हणल्यावर प्रत्येकाकडून होतात, तर त्या मी स्पष्ट बोलून मोकळ्या केलेल्या आहेत की बाबा ठीक आहे, आपल्याकडून हे चुकलं असेल नाही, पण समोरची व्यक्ती जर त्याचा इगो सोडायला तयार नसेल किंवा त्याच पॉइंटवर राहायला तयार असेल, तर अशा वेळेस म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला सुद्धा सांगते मी, कुठलंही म्हणजे फ्रेंडशिपचं असू दे, आई वडिलांचं असू दे, भावाभावांचं असू दे, बहिणी बहिणींचं असू दे, मित्रमैत्रिणींचं असू दे, नवरा बायकोचं असू दे, कुठल्याही नात्यामध्ये जेव्हा दरार पडते आणि गॅप पडतो, एक गॅप पडतो ना, तेव्हा इकडचे रिलेशन आणि इकडचे रिलेशन, दोन्हीकडचे रिलेशन ते नातं खेचण्याचा प्रयत्न करतात, ना की जुळवण्याचा प्रयत्न करतात. पण हे त्या समोरच्या व्यक्तीला, म्हणजे मला असू दे किंवा समोरच्या व्यक्तीला असू दे, हे समजलं पाहिजे की आपलं भविष्य कशात आहे, आपला शेवट कशात आहे, आपल्याला शेवटपर्यंत साथ कोण देणार आहे, आपल्याला खायला प्यायला कोण घालणार आहे, आपण आपल्या मुलांना उघड्यावर पाडायचं का? उघड्यावरचा अर्थ इन the sense मी त्यांना पाडलेलं नाहीये, पण म्हणतात ना की एक आई वडिलांचं छत्र हे प्रत्येकाला प्रत्येकाचं कळालं पाहिजे. माझी आता कुणावरही जबरदस्ती नाही आणि माझं आता मी देवावर म्हणजे स्वामींवर सगळं काही सोपवून दिलेलं आहे आता, की जो काही स्वामी निर्णय घेतील, महाराज तुम्ही जे माझ्यासाठी कराल ते योग्यच असेल आणि महाराजांनी काहीतरी कारण असेल म्हणून मला तिथून काढलं असेल, हे मला नक्की माहिती आहे. आणि महाराजांच्या आज्ञेशिवाय या जगातलं पान सुद्धा हलत नाही, तर मी काय चीज आहे? माझं जे काही आहे लेखाजोखा सगळा त्यांच्याकडे आहे.
उद्या काय होणार आहे, परवा काय होणार आहे, पुढच्या महिन्यात काय होणार आहे, पुढच्या वर्षात काय होणार आहे, हे मी कितीही प्लॅनिंग केलं तरी आपण प्लॅनर नसतो. सगळ्यात मोठे म्हणजे जे म्हणतो ना आपण प्लॅनरचे ओनर असतात ते महाराज असतात, की मी तुझ्यासाठी हे आधीच ठरवलंय बाळा, तू काळजी करू नको. अशी महाराजांची आपल्याला सतत हात असतो. आणि जेव्हा कधी मला एकटं वाटतं, मी म्हणजे घट्ट असे महाराजांचे हात पकडते, म्हणजे अशी अशी बसते आणि महाराज आपोआप माझे हात धरतात आणि मी पाहिजे तेवढं सगळं त्यांच्याजवळ बोलून घेते, मोकळी होते. माझ्या भक्तीवर सुद्धा संशय घेण्यात आलेला आहे, कसलं तू महाराजांचं करतीस, महाराजांचं करत असतीस तर असं म्हणजे काय बोलायचं. अर्थात आपण समोरच्याच्या तोंडाला हात लावू शकत नाही, मारणाऱ्याचे हात धरू शकतो पण बोलणाऱ्याचं तोंड धरू शकत नाही. त्यामुळे महाराजांवर सगळं काही सोडून दिलेलं आहे आता, की महाराज तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी योग्य असेल, माझ्या मुलांसाठी योग्य असेल आणि माझ्या मुलांसाठी मी खूप खंबीर आहे. माझं सगळं जाऊ शकतं, मला एवढं कळतं की माझं साहित्य जाऊ शकतं, माझं सिल्वर बटन जाऊ शकतं, मी काही जमापुंजीनं मी जे कष्टानं तिथं सगळं घेतलं होतं ते जाऊ शकतं, पण माझ्या इथं जे आहे, नशिबात जे आहे किंवा माझी मुलं जी माझी कमाई आहेत, माझी खरी संपत्ती माझी मुलं आहेत, ती माझ्यापासनं कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि त्यांच्यासाठी जगणं आणि त्यांना आनंद देणं हे एक आई म्हणून माझं प्रथम कर्तव्य मी मानते. आणि मुलांच्या ह्याच्या पुढं मी इथून पुढं कधीच जाणार नाही. कारण कसं असतं, कुठलंही नातं जुळायला 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने खूप असतात. 1 वर्षाच्या पुढं नातं गेलं की ते पुन्हा जुळू शकत नाही, जुळलं तरी ते पुन्हा तुटतं. त्यामुळं आता पुन्हा पुन्हा मला पण तुम्ही त्या विषयावर कमेंट्स करू नका की ताई काय झालं. म्हणजे मला खूप व्हॉट्सअपला, कारण व्हॉट्सअपला आपला ग्रुपच आहे आता, खूप कमेंट्स येतात की ताई देवाच्या दयेनं तुम्ही पुन्हा एकत्र यावात किंवा आम्हाला तुम्हाला एकत्र बघायचंय वगैरे, असे खूप सारे कमेंट येतात. पण तो प्रयत्न पण मी केला, पण ते आता अशक्य आहे. आणि आता मी माझ्या मुलांसाठी फक्त आई आहे आणि मुलांचे वडील सुद्धा मीच आहे. आणि अशा अनेक स्त्रिया असतील ज्यांना मी आज एक म्हणजे तुम्हाला शक्ती देते की स्त्री एक, आई एक, एक स्त्री नाही, एक स्त्री चुकीचा शब्द आहे, एक आई कधी हरू शकत नाही. एक आई काहीही करू शकते आपल्या मुलांसाठी, काहीही करू शकते. आणि त्यांचं 2 वेळचं पोट भरणे, शिक्षण, त्यांचं संगोपन हे सगळं एक स्त्रीच करू शकते. पुरुष सरळ सरळ मुलं सोडून मोकळी होतो, पुरुष कुठलीही जबाबदारी अंगावर घेत नाही आणि घेतली तरी तो तो सांभाळू शकत नाही, ना संस्कार देऊ शकतो, ना प्रेम देऊ शकतो, ना त्यांचे हट्ट पुरवू शकतो. कुणीही बघा तुम्ही, एखादा लाखात एक पुरुष असेल जो पत्नी समजा वारली तर तिच्या माघारी लग्न न करता राहून मूल सांभाळेल. एक चॅनेल आहे, मी बघितलेलं आहे, म्हणजे जस्ट डॅड म्हणून चॅनेल आहे, त्यांच्याकडनं 1-2 वेळाच पाहिलेलं आहे मी. एकटा म्हणजे त्या माणसानी ते बाळ त्यांचं काहीतरी 3 महिन्याचं असताना बघा ती त्यांची त्या माणसाची मिसेस वारली. तेव्हापासून आजपर्यंत हॉटेलिंगचा बिझनेस करत अगदी घरातून ऑर्डर तो माणूस देत होता. म्हणजे तुम्ही सुद्धा ते चॅनल बघा आणि त्यांना सांगा की मी सांगितलंय बघायला. आणि त्यांनी ते एवढ्याचं बाळ आता एवढा मोठा मुलगा झालाय, नावच त्यांनी जस्ट डॅड दिलंय. आणि त्या पत्नीच्या फोटोशी ती दोघं जण बोलतात. बघून इतकं इमोशनल व्हायला होतं की त्या पत्नीच्या फोटोशी ती दोघं बोलतात. तो मुलगा त्या आईला फोटोमध्ये म्हणतो की मम्मा मी जेवलो, मम्मा म्हणजे हिंदीमध्ये, मम्मा मी हे केलं. वाढदिवसाला तिचा फोटो काढतात, तिच्या पुढं केक कापतात. म्हणजे नसणाऱ्या लोकांची या जगात इतकी किंमत एखादा पुरुष जर करू शकतो तर एक स्वतःच्या पायावर उभी असलेली इंडिपेंडंट चांगली स्त्रीला एखादा पुरुष कसा गमावू शकतो? कशासाठी? तर इगो. कशासाठी? तर फक्त स्वतःच्या मनात आलेले भास, काल्पनिक भास आणि काही रागाच्या भरात म्हणा, कशाच्या भरात म्हणा, बोलली गेलेली वाक्य, ह्याच्यावर एखादी व्यक्ती सगळं काही पाणी सोडू शकते. पण मला एकच म्हणायचं या सगळ्यातून, प्रत्येक नवरा बायकोला सांगायचंय, माझ्यासाठी नाही सांगत आहे, की मुलं त्यांच्या त्यांच्या मार्गाने जातात, बहिणी त्यांच्या त्यांच्या मार्गाने जातात, त्यांचा त्यांना संसार असतो, भाऊ त्यांच्या त्यांच्या मार्गाने जातात, आपल्या बरोबर राहतात. ते फक्त म्हणजे शेवटची जी साथ असती, आई वडील निघून जातात, शेवटची जी साथ असती ती फक्त नवऱ्याला बायकोची आणि बायकोला नवऱ्याची. हे समजायला एकदा उशीर झाला की सगळं काही संपलं. आणि आता माझ्या आयुष्यात तसंच झालेलं आहे. आता सगळं काही संपलं, प्रयत्न करून झाले, जे काही होतं ते करून झालं. आता मला फक्त एकट्याला छान असं जगायचंय. नाही मला आता आयुष्यात माझ्या कुणी येणार आहे ना असणार आहे, ना मी ती जागा आता कुणाला देणार आहे. मी फक्त माझ्या आयुष्यात माझा आता म्हणजे थोडक्यात काय कुटुंब आहे, अखिलेश, ओवी, मी, माझे महाराज आणि माझी बेला, बास एवढंच माझं कुटुंब आहे. आणि मला वाटतं व्हिडिओ बोलता बोलता 15 मिनिटाचा झाला, पण खरंच मला काही गोष्टी आहेत. आता अजून एक चॅनल आहे, तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, स्नॅपी गर्ल. इतकी ती 2 छोटी मुलं, 2 वर्षात तिनं स्वतःचे 2 पती गमावलेत, म्हणजे तिचे 2 मिस्टर वारलेत. मोठा कोरोनामध्ये, म्हणजे जे पहिले मिस्टर होते ते कोरोनामध्ये वारले, त्यानंतर त्याच्याच धाकट्या भावाशी म्हणजे हिच्या दिराशी तिचं लग्न लावून दिलं. तिला ते पहिले जेव्हा मिस्टर वारले तेव्हा ते बाळ 4 महिन्याचं होतं, म्हणून दुसरं लग्न घरातच लावून दिलं. दुसऱ्या लग्नात 1 वर्षभर झालं, पुन्हा तिला मुलगी झाली. पुन्हा ती मुलगी 3 महिन्याची असताना तिचे पती दुसरे सुद्धा ऍक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाले.
सांगा अशा स्त्रियांनी काय करायचं? भले तिचं चॅनेल खूप छान चालतं, तिला सपोर्ट आहे लोकांचा, तिनं पुन्हा आता घर घेतलं, गाडी घेतली, पण जी माणसांची पोकळी असती, आज मला सांगा, आपण आज येतो उद्या नाहीये. किती दिवस स्वतःचं खरं करायचं, किती दिवस हेकेखोरपणा करायचा, किती दिवस त्याच त्याच गोष्टी ताणायच्या, ह्याला सुद्धा काहीतरी प्रमाण असतं. ही जी एक 2-3 चॅनल सांगितली ना, ही मी नेहमी पॉझिटिव्हिटीनं बघत असते, त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं की एकट्या स्त्रिया का एकटे पुरुष सुद्धा म्हणजे बाळाला घेऊन बायकोच्या आठवणीत जगू शकतात. तर माहीत नाही पुढं, म्हणजे काही वेळेस मी निशब्द होते, मोटिवेशनल स्पीच मी खूप काही करू शकते, पण काही वेळेस निशब्द व्हायला होतं की काय हे, म्हणजे काय जमाना आलाय, काय प्रकार आहे हा, की एक एक माणसांची लग्न ठरत नाहीत, मुली मिळत नाहीत म्हणून ते प्रयत्न करत असतात, एकेकाला बाळ होत नाही म्हणून ती लोक नवस बोलत असतात. आणि एकीकडे असा जमाना आहे की मुलं बाळं बायको सगळी सोडून माणसं जगत असतात. टाळी एका हातानं वाजत नाही, अगदी मान्य, चुका दोघांकडून होतात, अगदी मान्य, पण त्या कुठपर्यंत न्यायच्या त्यालाही एक लिमिट आहे आणि त्या लिमिट क्रॉस झाल्या की दी एंड होतो ना त्यांचा, जो आता माझा झालेला आहे, हे मी स्पष्टपणे सांगते. आता मला 1% होप्स आहेत फक्त नात्याकडून, 1% की कदाचित चांगलं होईल, आणि तेही फक्त अजून 1 ते 2 महिन्यापर्यंत. त्याच्या पुढं हे नातं आता कधीच जुळणार नाही आणि मी पूर्ण मूव्ह ऑन करणार आहे, इतकी मूव्ह ऑन करणार आहे. मी तुम्हाला ऑन the camera सांगते की मी साधारण आता मुलीचं ऍडमिशन होईल आता एप्रिल 5वीला, तिला चांगल्या शाळेत मला घालायचं आहे, ते ऍडमिशन करीन. आणि म्हणजे मी स्वामींना सुद्धा हे बोललेली आहे की जून महिन्यामध्ये ज्या वेळेस मी मुलीला आता शाळेत घालेन आणि ज्या वेळेस आता हे माझं नातं मनातून पूर्णपणे तुटेल, त्या दिवशी मी हे सुद्धा माझ्या गळ्यामध्ये ठेवणार नाहीये. कुणासाठी ठेवायचं, कुणाच्या नावाचं घालायचं हे सुद्धा नाही. मला कोणी विचारलं तुझे पती काय करतात, कुठेही रूम घेताना काहीही, तर मी मला पती नाहीयेत म्हणून सांगणार, कारण माझ्या पुढे आता नाईलाजच तेवढा आहे. आणि काही गोष्टी मला ना कुणापाशीच बोलता येत नाहीत. या जे मी तुमच्याशी आत्ता बोलते, मुलांशी बोलायला गेलं मुलांना टेन्शन येतं, आई वडिलांपाशी बोलायला, आता भले ते व्हिडिओ बघतील, संध्याकाळी मला आई 100% फोन करेल, काय गं टेन्शनमध्ये आहेस का, पण हे मी व्हिडिओमध्ये का सांगते, कारण हे माझ्यापाशी कायमस्वरूपी सेव्ह राहील की मी जून महिन्यापासून हे सुद्धा बंद करणार आहे. काहीही गरज नाही असल्या विचित्र नात्यांमध्ये बांधून मला राहायचं नाहीये. त्यापुढे मी स्वतंत्र मनानं राहणार आहे. आणि अक्षरशः म्हणजे आपण म्हणतो ना, एखाद्या संन्यासासारखं जीवन, मुलं आहेत म्हणून मला आत्ता संन्यास नाही घेता येणार, ब्रह्मचर्याचं पालन तर मी आता कठोरपणे करते, तुम्हाला माहिती आहे वर्ष झाले, 12 वर्ष जेव्हा आपण ब्रह्मचर्य पाळतो तेव्हा आपण एक साधना घेतल्यासारखं असतं.
तेच मला आता पुढं बहुतेक करावं लागेल असं मला वाटतंय. आणि हे जे म्हणतेय ना मी, बास आता ह्याचं सुद्धा 2-3 महिनेच, 1-2 महिनेच अजून तुम्हाला दिसेल. त्यानंतर एक वेगळी सुनेत्रा तुम्हाला बघायला मिळेल, एक खूप खंबीर सुनेत्रा तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान गप्पा मारल्या, खूप मन हलकं झालं. काही जणांचं मन दुखलं असेल, काहींना माझं काही पटलं नसेल, काही जण म्हणू शकतील तू हा स्वतःच घेतलेला निर्णय आहेस मग का सांगतीस. तर ज्यांना आवडत नाही त्यांनी बघू नका, कृपया निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण जे त्या जागेवर असतं त्यालाच माहीत असतं की आपण काय काय सोसलं आहे. आज डोळ्यात पाणी येत नाही कारण खूप रडलेली आहे, खूप झुंजलेली आहे, पण आता रडायचं नाहीये. तर आता मुलांसाठी छान असं उभं राहायचंय. अजूनही थोडे डगमगतीये, बास आता एक शेवट म्हणतो ना, हत्ती गेलं शेपूट राहिला, तो प्रकार आहे आता. आता खूप स्ट्रॉंग झालेली आहे मी आणि अजून स्ट्रॉंग होणार आहे, अजून कणखर होणार आहे. स्वामींवर सगळं आयुष्य सोडून दिलं की आता काही काळजी नाहीये. तर चला पुन्हा भेटेन एखाद्या सुंदरशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कृपया तुम्हाला प्रार्थना करते की हे चॅनेल 1 लाख करण्याचं काम तुमचं.